भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा आज मुंबई दौऱ्यावर येत आहेत आणि दुपारी 1 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचा ते आढावा घेणार आहेत. त्यानंतर मुंबईतील कार्यकर्त्यांच्या संमेलनाला नड्डा हजेरी लावतील. 3 लोकसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांचं संमेलन अंधेरीत होतंय आणि तिथे नड्डा मार्गदर्शन करतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार हेही या कार्यक्रमात असतील. उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबईतल्या कार्यकर्त्यांना भाजप अध्यक्ष जेपी नड्डा संबोधित करतील. त्यापूर्वी नड्डा कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधतील. तेव्हा नड्डांचा हा मुंबई दौरा नेमका कसा असेल तेही आपण पाहूया. दादरमध्ये निवडणूक समितीसोबत त्यांची टिफिन बैठक असेल, निवडणूक संचालन समितीसोबत बैठक असेल. बीएमसी मैदानामध्ये कार्यकर्त्यांना ते संबोधित करणार आहेत. रात्री 9 वाजता दादरमध्ये नेत्यांसोबत जेपी नड्डांची बैठकही असेल.